नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चाकूर तालुक्यात सध्या एकच चर्चा आहे, निवडणूक आणि निवडणूकच. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांनी तालुक्याचं राजकारण अक्षरशः पेटून उठलं आहे. यावेळी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षामध्ये अटीतटीची तिरंगी लढत रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी चाकूर तहसील कार्यालय परिसरात ढोल ताशांचा गजर, फटाक्यांचा आवाज, घोषणा, पक्षाचे झेंडे यामुळे संपूर्ण परिसर निवडणुकीच्या रंगात रंगून गेला होता. या शक्ती प्रदर्शनामुळे तालुक्यातील पाचही जिल्हा परिषद गटामध्ये लढत सोपी नसून थेट आमनेसामनेची चुरस पाहायला मिळणार आहे. चापोली गटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या रंजना चाटे आणि भाजपच्या सुमन लोणावळे यांच्यात थेट सामना रंगणार आहे. नळेगाव गटात काँग्रेसचे अनिल चव्हाण, भाजपचे अमर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजी काळे यांच्यात तिरंगी संघर्ष होणार आहे. वडवळ नागनाथ गटात भाजपचे अशोक चिंते, काँग्रेसचे ॲडव्होकेट माधव कोळगावे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे भानुदास पोटे यांच्यात लढत राहणार आहे. रोहिणा गटात भाजपाच्या सुप्रिया श्रंगारे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा कांबळे आणि काँग्रेसच्या सोनिया नायकवाडी यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे. तर जानवळ गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे दयानंद सुरवसे, काँग्रेस आणि भाजपचे रमाकांत साबदे हे उमेदवार मैदानात उतरले आहेत. दरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युती होणार अशी जोरदार चर्चा होती, पण आपली उमेदवारी जाईल का या चिंतेत अनेक इच्छुक होते. मात्र युती न होता एबी फॉर्म मिळाल्यानंतरच उमेदवारांनी दमदार पद्धतीने अर्ज दाखल केले. पंचायत समितीच्या 10 गणासाठी तुल्यबळ उमेदवार उभे असून दोन्हीही शिवसेनांनीही काही जाग्यावर उमेदवार दिलेले आहेत. आता अर्ज छाननी आणि माघार प्रक्रियेनंतर खरं चित्र समोर येणार आहे. पण सध्या तरी एवढं नक्की आहे की चाकूर तालुक्यात ही निवडणूक सोप्या हाताची नाहीये. या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण चाकूर तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे.